Bollywood चा दबंग भाईजान सलमान खानचा बहुप्रतीक्षित सिकंदर चित्रपटाची रिलीज डेट जाहीर झाली आहे. पण निश्चित केलेली ही तारीख पाहून चाहते असा विचार करत आहेत की सलमान खान काही चूक तर करत नाहीये ना? खरं तर निर्मात्यांनी नुकतीच सलमानच्या सिकंदरची रिलीज डेट जाहीर केली. अशातच चित्रपट कधी प्रदर्शित होईल याबद्दल सर्वांनाच उत्सुकता होती. चित्रपट हा ईदच्या आसपास रिलीज होईल हे सर्वांनाच माहिती होतं, पण चित्रपट शुक्रवारी प्रदर्शित न होता रविवारी प्रदर्शित होणार आहे. म्हणूनच बरेच चाहते नाराज झालेत आणि काहींना हा चित्रपट फ्लॉप ठरेल असंही वाटतंय. चित्रपटाच्या सिकंदर रिलीजच्या डेट बाबत रिपीट सिकंदरच्या रिलीज डेट बाबत आतापर्यंत लावल्या जाणाऱ्या सर्व अटकळींना पूर्णविराम मिळालाय. अखेर त्याचा रिपीट अखेर त्याची तारीख जाहीर झाली आहे. हा चित्रपट तीस मार्च रोजी प्रदर्शित होत आहे. सलमान खाननंही त्याच्या इन्स्टा हँडलवरून त्याच्या तलवार धरलेल्या स्वतःचा फोटो पोस्ट करत आणि कॅप्शन मध्ये लिहिलंय की तीस मार्च रोजी वर्ल्ड वाईड थिएटरमध्ये भेटूयात. सिकंदर तीस मार्च रोजी प्रदर्शित होत आहे, तर सहसा चित्रपट शुक्रवारी प्रदर्शित होतात, म्हणून असं वाटलं होतं की हा चित्रपट अठ्ठावीस मार्चला प्रेक्षकांच्या भेटीला येईल. तीस मार्चला रविवार आहे आणि या दिवशी तो प्रदर्शित करण्याचं कारण की गुढीपाडवा आणि उगादी सारखे सण देखील याच दिवशी येतात हे देखील असू शकतं. हे दोन्ही सण महाराष्ट्र आणि दक्षिण भारतात नव्या वर्षाची सुरुवात म्हणून साजरे केले जातात. याशिवाय ईदच्या निमित्ताने सलमान खानचा चित्रपट चमत्कार करेल आणि यावेळी ईदचा विचार केला तर ईद फक्त एकतीस मार्च रोजी असणार आहे. या कारणास्तव हा चित्रपट तीस मार्च रोजी प्रदर्शित होत आहे, जेणेकरून ईदच्या जवळ प्रदर्शित होऊन प्रेक्षकांना चित्रपटाकडे आकर्षित करता येईल. सलमान खान शुक्रवार ऐवजी रविवारी चित्रपट प्रदर्शित करून चूक तर करत नाहीये ना, असं वाटण्याचं कारण म्हणजे सलमान खानचा मागील चित्रपट टायगर तीन देखील शुक्रवार ऐवजी ईदला प्रदर्शित झाला होता. आता ए आर मुरुगदास दिग्दर्शित हा चित्रपटही त्याच मार्गावर आहे. पण जर आपण सलमान खानचा मागील चित्रपट टायगर तीनच्या बॉक्स ऑफिस डेटावर नजर टाकली तर हा चित्रपट हिट असूनही सलमान खानच्या स्टारडमशी बरोबर करू शकला नाही. अहवालानुसार चित्रपटाने भारतात दोनशे ब्याऐंशी पूर्णांक एकोणऐंशी कोटी रुपये आणि जगभरात फक्त चारशे चौसष्ट कोटी रुपये कमवले होते. टायगर तीन चित्रपटाचं चौवेचाळीस पूर्णांक पाच कोटी रुपयांची शानदार सुरुवात झाली होती, परंतु तरीही चित्रपटाने यश मिळवलं नव्हतं. याचं कारण म्हणजे लोकांच्या सुट्ट्या शुक्रवारपासून सुरू होतात. शुक्रवारी चित्रपटाच्या पहिल्या दिवशी चित्रपटाला सर्वाधिक प्रेक्षक मिळतात. यानंतर शनिवार आणि रविवार सुट्ट्यांमुळे चित्रपटाचं कलेक्शन वाढतं. अशा परिस्थितीत सलमान खानच्या चित्रपटाला शुक्रवार किंवा शनिवारचा फायदा मिळणार नाही.
मागील चित्रपट Tiger तीन प्रमाणे सिकंदरलाही जास्त कमाई करणारे दोन दिवस कमी पडतील, ज्यामुळे चित्रपटाच्या एकूण कलेक्शनवर परिणाम होऊ शकतो. ज्या वर्षी Tiger तीन प्रदर्शित झाला त्याच वर्षी जवान आणि ॲनिमल सारखे चित्रपटही प्रदर्शित झाले होते. दिवाळी निमित्त प्रदर्शित झालेला टायगर सात सप्टेंबर रोजी झालेल्या जवान आणि एक डिसेंबर रोजी प्रदर्शित झालेल्या ॲनिमल ह्या नॉन फेस्टिवल डेटचा प्रदर्शित झाला होता. शाहरुख खानच्या जवाननं पहिल्या दिवशी पंच्याहत्तर कोटी रुपये आणि दुसऱ्या दिवशी त्रेपन्न पूर्णांक तेवीस कोटी रुपये कमावले. यानंतर रविवारी चित्रपटाने पुन्हा सत्याहत्तर पूर्णांक त्र्याऐंशी कोटी रुपये कमवले. म्हणजेच रविवारी येईपर्यंत चित्रपटाने एकशे अठ्ठावीस पूर्णांक तेवीस कोटी रुपये कमावले होते. जर रविवारच्या दोन दिवस आधी तो चित्रपट प्रदर्शित झाला असता तर सिकंदर ही हे काम करू शकला असता. ॲनिमलने शुक्रवारी त्रेसष्ट पूर्णांक आठ कोटी आणि शनिवारी सहासष्ट पूर्णांक सत्तावीस कोटी रुपये कमवले होते. रविवारी या चित्रपटाने एकाहत्तर पूर्णांक शेहेचाळीस कोटी रुपये कमवले होते. पण या वाढत्या कलेक्शन पूर्वी चित्रपटाने एकशे तीस पूर्णांक सात कोटी रुपये कमावले होते. सलमानच्या सिकंदरची चांगली सुरुवात होणार आहे हे खरं आहे. तसेच सिकंदरला रविवारच्या सुट्टीचा फायदा मिळेल असंच वाटतंय. पण जर सिकंदर शुक्रवारी प्रदर्शित झाला असता तरी रविवारी चित्रपटाचं कलेक्शन अजून वाढलं असतं. पण साजिद नाडियावालच्या प्रोडक्शन हाऊसमध्ये बनवलेल्या या चित्रपटाबाबत निर्मात्यांनी असा निर्णय का घेतला आणि याचा काय फायदा होईल हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि सिकंदर चित्रपट कधी रिलीज व्हायला हवा, तुम्हाला काय वाटतं हे देखील कमेंट करा. आणि अशाच वेगवेगळ्या माहितीपर व्हिडिओसाठी वन इंडिया मराठीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.